मित्रांनो थोडं तर निश्चितपणे एकच धाव मिळते ना, एक धाव. पहिल्या चेंडूवरती खातं उघडलं जात आहे. एक चेंडू ते एक धाव, दुसऱ्या चेंडू मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केला, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण पाहतोय आपण. एकच धावावरती समाधान मानावं लागेल. दोन चेंडू, धावसंख्या होते ते दोन, बिनबाद दोन. मित्रांनो फलंदाज आम्हाला दिसत नाहीये, थोडीशी जागा करायची फक्त, फलंदाज दिसत नाही तेवढं फक्त आम्हाला दिसू द्या बस. स्कोरिंगला प्रॉब्लेम होतोय. पुढचा चेंडू, सुंदर फटका, सुंदर क्षेत्ररक्षण पाहतो आपण अजिंक्य मार्फत. तिसरा चौथा चेंडू या षटकातील, पुन्हा एकदा चांगलं क्षेत्ररक्षण. इथे मात्र अतिघाई आणि संकटात नाही. पहिल्या षटकातील चौथा चेंडू हाताळला होता या गोलंदाजाने. सुंदर फटकेबाजी करत होते पण ते यश मिळत नव्हतं. अशा वेळेला सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. गडी मात्र धावचीचे स्वरूप पाहत होतोय. पुढचा फटका पुन्हा एकदा सुंदर क्षेत्र करता मात्र थोडीशी गफलत होते, परंतु एकच धाव मिळणार. पाच चेंडूचा खेळ संपतोय. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचते पाचच्या घरामध्ये. षटकातील शेवटचा चेंडू पुन्हा एकदा फलंदाज जाणलं, चेंडू मात्र जातोय अवांतरच्या स्वरूपात वाईड. चित्त्याच्या चपळाईने दोन्ही फलंदाज पळत आहेत. अशा प्रकारे पहिला षटक संपतोय. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचते ते एक गडी बाद आठ या आकड्यावरती. SALPE संघाकडनं सांघिक कोट्यातील दुसरं वैयक्तिक पहिला षटक घेऊन येणार तो मात्र. दरम्यान सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की आपण जे सीमारेषा जे आखलेले, जे आपण मैदानाच्या साईड साईडने जे आपण आखणी केलेली आहे त्यावर जोर देऊन देऊ नका, कारण अति जोराने ते पडू शकतो. धावसंख्या झाली आठ. पहिला षटक संपतो, धावसंख्या झाली ती आठ. तर या शृंखलेसाठी उपस्थित सर्व मान्यवरांचे अर्थातच सर्व पाहुणे दिसत नाही, परंतु माझ्या मते गणेश मुंडे साहेब असतील, त्याचप्रमाणे सुभाष पालकर, अतुल केलेटकर, सुभाष आंबोणे साहेब असतील, सर्वांना विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे यायचे. आपण आलात, आमच्या या सामन्याची शोभा वाढवलेत, मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आपल्या सर्वांसाठी. आपलं क्रिकेटचं प्रेम असंच राहू द्या. दरम्यान खेळपट्टीकडे वळतो, फलंदाज मात्र बाद होतोय. धावसंख्या जाऊन पोहोचते ती दोन गडी बाद दहा या आकड्यावरती.
दुसऱ्या षटकातील दोन चेंडू खेळ संपतोय. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचते ती दोन गडी बाद दहा या आकड्यावरती. जर विचार केला तर आठ चेंडू दहा धावा. पुढचा चेंडू सुंदर फटका, एकच धाव मिळते. पंचभूषण पालकर आम्हाला कळवतात की एक धाव मिळणार. एका धावेने धावसंख्या वधारते, जाऊन पोहोचते ते अकराच्या घरामध्ये. षटकातील चौथा चेंडू पुन्हा एकदा चांगला फटका, परंतु सुंदर क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा. एकच एकच धाव घ्यायचे. गुणलेखक आपण पाहतोय माझ्या साथीला लाभले मात्र प्रतीक बने सुंदर गुणलेखन करतायत. सुंदर चेंडू हाताळला जातोय गोलंदाजामार्फत. षटकातील शेवटचा चेंडू, धावसंख्या मात्र जाऊन पोहोचते ते पंच कळवायचे धावा किती आम्हाला? चार धावा. या चार धावांनी पहिला सत्र संपतोय. धावसंख्या जाऊन पोहोचते ते मात्र सोळा या आकड्यावरती. कंपल्सरी चेसिंगच्या आधारावरती सामना जिंकायचा असेल तर येणारे बारा चेंडू विजयासाठी सतरा धावांची आवश्यकता असेल ती मात्र सालपे संघाला.
हॅलो, पुढचा सामना खेळवला जाईल धाडस. हॅलो, पुढचा सामना खेळवला जाईल धाडस सेव्हन स्टार विरुद्ध जय सोमजाई अडिवली संघ. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल नाणेफेकीसाठी यायचे. धाडस सेव्हन स्टार विरुद्ध जय सोमजाई आडिवली, दोन्ही संघाच्या कर्णधारांनी नाणेफेकीसाठी त्वरित यायचे.
मित्रांनो, सर्वांना विनंती असेल की या शृंखलेतील या रजनीतील आजचा शेवटचा दिवस आहे. सर्वांनी आपली बारा चेंडू सतरा धावा आपण खेळासाठी आलेला आहात. कृपा करून आपली नोंदणी करायची आहे. नाणेफेक देखील वेळेवरती करून घ्यायची आहे. सहकार्य करायचंय. चला सालपे संघ मैदानात आपले फलंदाज पाठवायचे. येणारे बारा चेंडू विजयासाठी सतरा धावांची आवश्यकता असणार आहे. पंचांच्या भूमिका आपण पाहतोय भूषण पालकर, त्यांच्या समवेत निखिल आंग्रे. मागील महिन्यापासून खूप अथक प्रयत्न करतायत हे सामने उरकण्यासाठी. आपण तर म्हणतो की शृंखला फक्त दोन दिवसाची, परंतु शृंखला दोन दिवसाची असते, परंतु त्यासाठी मेहनत मात्र महिने दोन महिन्याची असते. आणि या महिने दोन महिन्यामध्ये आपण पाहतोय की महालक्ष्मी क्रीडा मंडळ अथक प्रयत्न करत होते. त्यामध्ये मात्र सिंहाचा वाटा असेल ते मात्र भूषण पालकर, निखिल आंग्रे आपण पाहतोय दोघे देखील पंचांच्या भूमिकेमध्ये आहेत.
आडिवली संघाचा कर्णधार नाणेफेकीसाठी यायचंय. धाडस सेव्हन स्टार संघाचा कर्णधार उपस्थित आहे. आडिवली संघाचा कर्णधार जय सोमजाई आडिवली नाणेफेकीसाठी यायचे त्वरित. आडिवली संघाचा कर्णधार.
चला मैदानाकडे वळूया. पहिल्या षटक घेऊन येतो तो मात्र संकेत. सालपे संघ विजयासाठी बारा चेंडू सतरा धावांची आवश्यकता. पाहूया सालपे संघ मात्र कशा प्रकारे फलंदाजी करतोय.
चला, पंचांचा इशारा येतोय, सामन्याला सुरुवात होते. पहिला चेंडू सुंदर फटका, परंतु तेवढं सुंदर क्षेत्ररक्षण, संघाचं खातं उघडलं जात आहे. पहिल्या चेंडूवरती एक धाव मात्र निश्चितपणे येते. सामन्यामध्ये आडोली संघ नाणेफेकीचा कौल जिंकतोय. सुंदर फटका, या सामन्यातील पहिला चौकार आपण पाहतोय. दोन चेंडूमध्ये तब्बल पाच धावा कुठून करतो मात्र SALPE संघ. पुन्हा एकदा चांगला फटका, आता मात्र अतिघाई आणि संकटात नेई. कोणत्या प्रकारची धोका पत्करायचा नव्हता, परंतु हुशार चाणाक्ष असा हा गोलंदाज, त्याने जाणलं की फलंदाज फॉर्म मध्ये येतोय, अतिघाई संकटात नाही, कुठेतरी अपघात केलाच पाहिजे, असंच काहीतरी केलं, फलंदाज बाद होतोय. पुन्हा एकदा बाहेरून कोणी आवाज देऊ नका मित्रांनो, बाहेरून आवाज देऊ नका. एक धाव निश्चितपणे मिळते. एका धावेने धावसंख्या वाढते, जाऊन पोहोचते ती मात्र सहा या आकड्यावरती. चार चेंडू सहा धावसंख्या. पंच निखिल अंगरे यांच्याकडनं मात्र गोलंदाजाला पॅनलाइज केलं जातं. चेंडू मात्र नो दिला जातोय, नो प्लस वन या प्रकारे दोन धावा वाढतील, धावसंख्या जाऊन पोहोचते ती आठ या आकड्यावरती.
लास्ट लास्ट
तर पहिल्या षटक संपतोय, धावसंख्या मात्र जाऊन पोहोचते ती दहा या आकड्यावरती. येणारे सहा चेंडू सात धावांची आवश्यकता. दरम्यान सूचना येते, कोणत्याही फलंदाजाने जर चौकार हॅट्रिक मारली तर पाचशे रुपयांचा रोख पारितोषिक दिलं जाणार. ते मात्र शिशिर दादा थत्ते यांच्याकडनं मात्र रोख रुपये पाचशे रुपये पारितोषिक आपल्याला आलेला आहे. कोणत्याही फलंदाजाने चौकार हॅट्रिक अर्जित केली या मैदानामध्ये, चौकार हॅट्रिक मारायचे आणि शिशिर दादा थत्ते यांच्या मात्र खिशाला कात्री लावायचे. पाचशे रुपये रोख पारितोषिक होतोय. तर थोडासा बदल होतोय, मात्र चौकार हॅट्रिकसाठी गणेशजी पालकर यांच्याकडनं मात्र पाचशे रुपये रोख पारितोषिक होतोय. चौकार हॅट्रिकसाठी रोख रुपये पाचशे गणेश पालकर यांच्याकडून होते. दरम्यान पाहतोय मैदानामध्ये चांगला फटका, येणारे पाच चेंडू विजयासाठी.
येणारे पाच चेंडू आणि विजयासाठी पाच धावांची आवश्यकता असेल ते मात्र सालपे संघाला. दरम्यान आपल्या सर्व स्वयंसेवकांना विनंती करतो की आपण मैदानाचा चारही बाजून ताबा घ्यायचा आहे. चेंडू हरवले नाही पाहिजेत, कारण गडी बाद होतोय. पाच चेंडूमध्ये पाच धावा पाहिजे असताना फलंदाजाने अशा प्रकारे फलंदाजी करणं मी तर म्हणेल की धोका पत्करतोय सालपे संघ. येणारे चार चेंडू, चार चेंडूमध्ये मात्र पाच धावांची आवश्यकता असते ते सालपे संघाला. कारण क्रिकेटचा खेळ आहे, अनिश्चिततेचा खेळ आहे. या अनिश्चित बारा विश्लेषण करतो. पहिला चेंडू पहिल्या षटकामध्ये दहा धावा झाल्या होत्या. दुसऱ्या षटकामध्ये पहिल्या चेंडूवरती दोन धावा आल्या, दुसऱ्या चेंडूवरती गडी बाद होतोय. येणारे चार चार चेंडू विजयासाठी पाच धावांची आवश्यकता सालपे संघ. मस्त सुंदर फटका, सामना आपल्या बाजूने वळवतो तो म्हणजे सालपे संघ. येणारे तीन चेंडू विजयासाठी एक धावांची आवश्यकता असते. कंपल्सरी चेसिंगच्या आधारावरती एक धाव मात्र रोखावं लागेल रायझिंग स्टार साठी. पुन्हा एकदा पुन्हा अशा प्रकारे सालपे संघ विजयी ठरतोय. विजय संघाचे गोड गोड कौतुक, हरल्या संघात देखील गोड गोड कौतुक असणार आहेत.
हॅलो, पुढचा सामना असेल.
रेड जॅकेट नाव नाणेफेकीसाठी. तर या सामन्यामध्ये सुभाष भाऊ पारकर यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते मात्र सोमनाथ मात्र गौरव करायचा आहे. मॅन ऑफ the match सन्मान करी.
हॅलो, कैशर बिअर शॉप यांच्या इथे कोणाची रिक्षा लागली असेल, रिक्षा चालक इथे असतील तर त्यांनी त्वरित संपर्क.